जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट खानदेशातून. खानदेशमधील शिंदे गटाचे महत्त्वाचे नेते असलेले एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी आणि दोन ते तीन टर्म राहिलेले मंत्री यांना शिवसैनिकांनी, सामान्य शिवसैनिकांनी सत्तेपुढे सत्तेला आव्हान देत गुलाबराव पाटलांचा असा काही पराभव केला आहे की तो त्यांच्या जिव्हारी लागलेला आहे आणि शिवसैनिकांनी गुलाल उधळून एकच जल्लोष व्यक्त केला. स्वतः पालकमंत्री असलेले गुलाबराव पाटील यांच्या हा पॅनलचा जबरदस्त असा पराभव झाला आहे. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण नेमकं बघूया की गुलाबराव पाटलांच्या पॅनलचा अकरा शून्यने कसा मोठा पराभव झालेला आहे. सुरुवात करूया. जळगाव जिल्ह्यात गुलाबराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाने भाजपाने आपला पॅनल उभा केला होता. त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरेंचे तसेच राष्ट्रवादी शरद पवार यांचे उमेदवार सुद्धा उभे होते. भाजपा आणि शिंदे गटाच्या या सत्तेपुढे सामान्य शिवसैनिक आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता समोर होता. यामध्ये सत्तेतील पक्षाने साम दाम दंडभेद सर्व वापरलं, परंतु झालेल्या फायनल अंतिम निवडीमध्ये मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पडद्याआड अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. सभापतीपद आपल्याकडे खेचून आणण्यात शिवसेना उद्धव ठाकरे गटाला यश आलं. या निवडणुकीत महायुतीला म्हणजेच गुलाबराव पाटील आणि भाजपला जोरदार धक्का देत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे सुनील महाजन सभापतीपदी विजयी झाले. त्यांनी शिंदे गटाचे लक्ष्मण पाटील यांचा मोठा पराभव केला, तर उपसभापती गोकुळ चव्हाण हे झाले. बाजार समितीच्या सभागृहात ही निवडणूक पार पडली. यावेळी शिवसैनिकांनी सभापतीपद मिळाल्यानंतर एकच जल्लोष व्यक्त केला. गुलाल उधळून मिरवणूक काढली आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तसेच आदित्य ठाकरे यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. गुलाबराव पाटील यांनी किती वर्ष जळगावात राजकारण केलं तरी आता सत्तेपुढे सामान्य शिवसैनिक त्यांना जुमानणार नाही असं दिसतं. शिवसैनिकांनी आपल्या कार्याच्या व निष्ठेच्या बळावर हा विजय मिळवत गुलाबराव पाटलांचा दारुण पराभव केला आणि या निवडणुकीत महायुतीला जोरदार धक्का देत सुनील महाजन हे सभापतीपदी विजयी झाले. त्यामुळे आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आता गुलाबराव पाटलांचा सुपडा साफ आम्ही करणार असं शिवसैनिकांनी म्हटलं. त्यामुळे आताची निवडणूक अतिशय महत्त्वाची होती. या निवडणुकीमुळे शिवसैनिकात एक नवचैतन्य निर्माण झालं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता येणाऱ्या जळगाव महानगरपालिका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच निवडणुका आता पुढील दोन ते तीन महिन्याच्या आत होणार आहेत. त्यामुळे गुलाबराव पाटलांसहित असे अनेक बडे नेते यांना धक्का बसेल का? शिवसैनिक शिवसेना विजयी होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.